नमस्कार, अक्कलकोट CN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
आज या ठिकाणी सर्व समितीच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं आता धरणे आंदोलन या ठिकाणी होत करण्यात आले की आज या देशामध्ये बाबासाहेबांनी सर्व मानव धर्म म्हणून जगण्यासाठी जे स्वातंत्र्य दिलं घटनेच्या माध्यमातून, पण ते या विचार आगूत धोरणाच्या लोकांनी, अशिक्षित माणसाने अंधश्रद्धेच्या नावाखाली आपलं जे राज्य चालू आहे आणि दडपशाही चालू आहे, हे दडपशाही हा बाबासाहेबांनी त्या टायमाला घटनेच्या माध्यमातून, कार्याच्या माध्यमातून दाखवून दिलेला आहे. आणि त्या टायमाला बाबासाहेबांना अंगावरती घाण टाकून ढकलून देऊन त्याच्यातून बाबासाहेबांना आपल्याला चांगला मार्ग दाखवलेला आहे. त्या टायमाला आज या देशातले लोक विचारवंत, माणुसकी धर्म सांगणारे बसवेश्वर, प्रक्रिया आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराज, संभाजी राजे, सर्वज्ञ या सर्व लोकांना यांनी कशा पद्धतीने मारलं, कट कारस्थान करून मारलं, हे मनोवृत्ती या देशातले आहे, लक्षात ठेवा. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी आपल्याला घटना दिलेला आहे. आणि घटना राज्य चालत असताना आपण मतदानाच्या माध्यमातून आपण कसा आपला राज्य कसा असावा हे तिकडे आपल्याला दिलेलं आहे. पण आपण या गुंडगिरी लोकांनी, पैशाच्या मशीन मारलेल्या लोकांनी आज या ठिकाणी आपल्या गोरगरिबावर, अशिक्षित आदिवासी बहुजनावरती जो अन्याय चालू आहे हे आपण सहन करून घेता कामा नये. माझ्या मित्रांनो, आपण जागृत असलं पाहिजे. बाबासाहेबांनी जरी विचारधारे जरी मोडली टाकली तर आपल्याला मागचे दिवस यायला वेळ लागला, लक्षात ठेवा. हे मागचे दिवस काय ते आपल्याला माहित आहे, पण हे दिवस येऊ देऊ नका. काय ते लालची पडेल, कुणाच्या मागे लागणार का? या देशातले लोक माणसाला कसं लालूच लावायचं आणि ह्याला कसं दाखवायचं हे त्यांचं कार्याचा विचार लागतो, लक्षात ठेवा. म्हणून आपण आंबेडकरी विचारवंतांनी माझी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे की आपण बाबासाहेबांचा विचार, परिपूर्ण विचार करून आपल्या लेकराला शिक्षण देऊन त्या मनुवादी लोकांना, या पुढच्या जन्माला आपण त्यांना येऊ द्यायचं नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपण जर किती जरी शिव्या दिल्या ते गेल्यावर काय वाटणार नाही, लक्षात ठेवा.
म्हणून अमित शहानं माघार घ्यावी, भारताची माफी मागावी आणि स्वतःहून या मोठ्या पदाचा, गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मी विनंती करतो.
2 मिनिटं. ते मातृत्व आहेत, परंतु प्रत्येक वेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची, डॉक्टर आंबेडकरांच्या राजगृहावरती वेळेस.
होतो त्या त्यावेळेस जो आरोपी सापडतो त्याला यांनी माते फिरू म्हणून समजलं जात आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्या माते फिरूला दुसऱ्याचे का पुतळे दिसत नाहीत का? तरी परभणी येथील भीमसैनिकांनी जे आंदोलन केलेलं होतं, जे शासनाचा निषेध केलेला होता, त्या शासनाचा निषेध करत असताना पोलिसा प्रशासनाचा बळाचा वापर करून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि त्याच्यातून त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. आणि त्या ठिकाणी दलित पॅन्थरच्या पूर्वीच्या काळापासून वाकोडे नावाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ही परिस्थिती बघवली नाही म्हणून त्याला अटॅक आला. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख या सरपंचाचा क्रूरप्रमाणे हत्या केली. त्या प्रकारचं सुद्धा या आम्ही संघटनेनं निषेध केलेला आहे या समितीनं. तरी हे जे खुनाचं जे ही चालू आहे, मालिका सुरू आहे, जवळगावामध्ये सुद्धा सरपंचावरती 2-3 दिवसाखाली जे हल्ला झालेला आहे त्याच्या सूत्रधार म्हणजे कसं ते पवन चक्क्याचं जे चालू आहे त्याच्यातून हे खुनीचं षडयंत्र चालू आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही भव्य आक्रोश संविधान समितीच्या वतीनं आम्ही भव्य आक्रोश निदर्शने या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून आमची मागणी आहे की अमित शहावरती गुन्हे दाखल करण्यात यावे आणि अमित शहाचा राजीनामा घ्यावा, एवढेच आमच्या समितीच्या वतीनं आज या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी बोलतोय, तुम्ही कोण बोलतोय? बोला. हा
बोला.
सोलापूर.
नानाकडे, हा नानाकडे, नाना बोला. हा नाना तुम्ही बोला. हा संविधान संवर्धन समिती आज म्हणा.
बोला ना.
आज या ठिकाणी संविधान संवर्धन दिना समिती निमित्त भव्य आक्रोश निदर्शने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या आक्रोश निदर्शनाची महत्त्वाची मागणी म्हणजे संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जे अपशब्द वापरलेला आहे त्याच्या संदर्भात परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा.
त्यानंतर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस आपण हार घालून समितीने आपण आपल्या परत आपण निदर्शनाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. तेव्हा समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांना माझी विनंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस हार घालून आपण आपल्या कार्यक्रमाला, निदर्शनाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. हार.
हार घालू हो.
हो नाना.
आपण या ठिकाणी आपल्याला.